आता तुम्ही बघताय की गुलाल गुलाल थोडासा लांब आहे त्याच्यापासून.
हा,
मग त्यासाठी आता पायऱ्याचं नियोजन करताना तुम्ही कसं प्रकारे पायऱ्याचं नियोजन करता आणि कोण करतं नियोजन?
पहिल्यांदाच त्यानं गट पास केला कोरेगावात. आणि आपल्याला चांगले बैल भेटावं, गरीबाचा बैल असू द्या पण आपला गु- गुलालात राहावा बैल.
हं. हं. पण आता वैदी मागितल्यामुळे जे बाकीचे लोक आहेत काय करतायत की घरचा साज तयार करायला बघतायत, म्हणजे घरची जोडी पळवायला बघतायत.
हो,
त्याबद्दल काय सांगाल की तुम्ही असं भविष्यात काय विचार करणार आहात का? नमस्कार, आपण आता आलोय आसरे या गावामध्ये, कोरेगाव तालुक्यातील आसरे जे गाव आहे या गावामध्ये आपण आलोय आणि आपण जो बघतोय तो आहे shambhu, म्हणजेच आसरे करांचा shambhu. तर मला सांगा, shambhuचा प्रवास कशा प्रकारे चालू झाला?
shambhu आपण अं, सात महिन्याचा होता तेव्हा घेतला होता माळशिरसवरनं.
हं, हं,
तिथनं आणून आपण त्याला स सांभाळला व्यवस्थित, म्हणजे व्यवस्थित खुराक वगैरे चांगला घातला आणि चांगल्या बैलाबरोबर पळवला.
हं, हं,
तर पहिल्यांदाच त्यानं गट पास केला कोरेगावात.
हं,
तर दुसऱ्या वेळेस पण आपण एक पंधरा दिवसाचा गॅप देऊन परत एकदा काढला, परत पण गट पास झाला. सीमेला जरा थोडा ह्यानं मार खाल्ला गाडीनं.
हं. आपण त्यावर येऊया, पण तुम्ही कुठून खरेदी केला?
हां, माळशिरसमधनं खरेदी केला आपण.
हं, त्यावेळेस काय बघितलेलं त्याच्यामध्ये?
काय ना, आपलं असंच की बाबा दिस दिसायला गावठी व्यवस्थित चांगला दिसायला आहे असं बघितलं.
हं. दिसायला बघितला, पण आपण अ, जर आपण बघितलं तर अ, मोठे जे बैल अ, जे बैलगाडा मालक असतात ते काय करतात, त्याच्या खानाखुणा बघून त्याला खरेदी करतात.
हां
अशा खानाखुणा बघितलेल्या का तुम्ही आणि कोणत्या बघितल्या?
हां हा, आम्हाला आमचा मित्र आहे माधवभाऊ बाकरवाडी, त्यांना सांगितलं की हा हे वासरू घ्या म्हणून, चांगलं वासरू आहे, हा हे वासरू घ्या तुम्ही बिनधास्त, तुमचं नाव करेल.
हं, हं,
मग आपण त्यांच्या शब्दावर हे वासरू घेतलं.
हं. त्यानंतर सुरुवात झाल्यापासून पहिलं मैदान तुम्ही कुठले गेलेले याचं?
अं, कोरेगावातलं केलं होतं दरबार केसरी, त्या मैदानात अं, पहिल्यांदाच गटपास झाला.
हं,
दळवी मामा आहेत कोरेगावातले, त्यांचा shambhu घातला होता याच्याबरोबर.
हं.
आपण गटपास केला आणि आम्ही आम्ही सीमेला जरा गटपास झाल्यानंतर आम्ही जरा साईडला गेलो, तेव्हा गाडी लागली वासराला, दुसरी गाडी येऊन धडकली, त्या पोटाला लागलं होतं, त्यामुळे सीमेला मार खाल्ला आम्ही.
हां. हं, हं. पोटाला धडकला म्हणजे तो जखमी झालेला का त्यावेळेस?
नाही ना, थोडेसे जरा त्याला दुसऱ्या गाडी येऊन धडकली ना पोटाला, ते पोट इथं लागलं होतं जरा, त्यामुळं मग सीमेला आम्ही मार खाल्ला.
हं, हं, हं. त्यानंतर तुम्ही किती मैदानं केले आतापर्यंत?
आत्तापर्यंत एक सहा सहा एक मैदान केले.
हं. त्यामध्ये
सहा मैदानात पण आपलं ग सीमेला जरा थोडंफार त्यानं अंतरानं मार खाल्ला, बाकी गट वगैरे चांगला पास करू.
हं,
आणि बैल जरा आत्ताच्या ह्याच्यात गडीत भेटत नाहीत चांगली बैल, तर माणसं आता हे करतात, त्यामुळं मग बैला वाचून जरा कमी जातं वाचून.
हं. तुम्ही खरेदी करण्यामागचं कारण काय की तुम्हाला आधीपासून त्याचा नाद होता बैलगाड्याचा?
हा, भावाचा बैल होता त्यामुळं त्यामुळं नाद लागला.
हं. त्याच्याबरोबर आधीपासून होता तुम्ही कधी लहानपणापासून सवय होती का?
हा, त्याच्यावर. हा, लहानपणापासून.
याला खरेदी केला, आता तुम्ही बघताय की गुलाल गुलाल थोडासा लांब आहे त्याच्यापासून.
हा,
मग त्यासाठी आता पायऱ्याचं नियोजन करताना तुम्ही कसं प्रकारे पायऱ्याचं नियोजन करता आणि कोण करतं नियोजन हे?
नियोजन माझा भाऊ आहे, मावस भाऊ संतोष पवार कुमटे, ते नियोजन करतात बैलाचं सगळे आता.
हं, हं, हं.
आता कोणत्या मैदानात दिसेल आपल्याला पुढच्या?
आता अठ्ठावीस तारखेला मैदान आहे.
कोरेगावचं.
हां, कोरेगावचं, तिथे पळताना दिसेल.
अ, आता तुम्ही मोठ्या मैदानावर नेण्याचा प्रयत्न करता का त्याला?
मोठ्या मैदानाचा नाही केला आत्तापर्यंत, आदतमध्येच काढतो.
हं,
आता मोठं मैदान करायचं आहे, जरा पैरा चांगला झाला, बैल चांगला भेटला की नियोजन करायचं मोठ्या पैऱ्याचं.
हं. मोठ्या पायऱ्याचं नियोजन करता.
हां, नियोजन.
आता पायऱ्याचं नियोजन करताना पैरे नियोजन करताना काय अडचणी येतात आपल्याला?
अडचणी काय, माणसं प वायदीसाठीच हे करतात की वायदी भेटली तरच बैल देतात, नाहीतर मग म्हणतात सांगतो तुम्हाला पुढच्या मैदानात देतो, हे करतो.
हं, हं. म्हणजे वायदीमुळे बर वायदीमुळे अडचण येतात.
हा हा वायदीमुळं हा अडचण येते.
आणि याची आता तुम्ही प्रॅक्टिस कशी घेता?
प्रॅक्टिसमध्ये चालवतो रोज संध्याकाळी चालवतो एक चार दोन दिवसानं.
हं, हं,
बाकी तेवढंच चालवणं, हे पवनी घालतो, पवनीचा जे प्रॅक्टिस घेतो, एवढंच आत्ता सराव चालू आहे.
हं. फाटीवर वगैरे प्रॅक्टिस नाही करत?
नाही, फेर वगैरे नाही काढत.
किती दिवसाच्या गॅपनं तुम्ही मैदानात उतरवता?
एक पंधरा दिवसानं, म वीस दिवसानं असं काढतो.
बरं. कोणत्या खांदे बेस्ट आहे?
आपला डा दोन्ही खांदेही पळतो.
हं,
पहिला आपण आणला नवीन तेव्हा म्हणजे चा जेव्हा चालू केलं तेव्हा उजवीनेच त्यानं गट हे काढले.
हं,
आत्ता मध्ये मैदान झालं तेव्हा डावीनं गट काढला.
हं.
सीमेला तो आपला जो बैल घातला होता तो आतला होता, म्हणून परत ह्याला उजवीनं घातला आणि तो बैल डावीनं, तो डावीनं फिट होता म्हणून तो उजवीनं घातला, सीमेला मार खाल्ला.
सेमीला मार खाल्ला.
हां,
पब्लिकला कसं आहे?
पब्लिकला पळतो.
पब्लिकला घालून बघितलेला कोणत्या मैदान कोणत्या मैदान घातलेला?
हो, घालून बघितला. कोरेगावच्याच मैदानात घातला होता, तेव्हाच गट काढला होता डावी.
तेव्हाच गट काढलेला.
हां, गट काढला होता.
बरं, त्याचा खुराक काय ठेवता तुम्ही? दररोजचा खुराक काय असतो?
खुराक द दररोज आपली डाळ, मकाचुनी, शेंगदाणा पेंट हे घालतो.
हं, हं, हं. खुराकाचा काय फरक पडतो का पळण्यावर वगैरे असा काय?
पळ पळ पडतो पडतो जरा,
कशा प्रकारे पडतो तो?
कारण ताकद अंगात म्हणजे वैरणे आपण वैरण घालतो त्याच्यात आणि खुराकात जरा फरक पडतो.
हं,
आता जरा रतीब बंद केलाय, जरा मारतोय म्हणून त्यामुळं.
हं, हं.
तर आता मग जरा वाईच हे जाणवते ना त्याच्यात, खुराक बंद केलाय.
आता बैलवाले काय करतात, वायदे मागतायत.
हां,
पण आता वायदे मागितल्यामुळे जे बाकीचे लोक आहेत काय करतायत की घरचा साज तयार करायला बघतायत, म्हणजे घरची जोडी पळवायला बघतायत.
हो
त्याबद्दल काय सांगाल की तुम्ही असं भविष्यात काय विचार करणार आहात का?
हो, चाललंय आमचा विचार पण की आता एखादा आदत वासरू अजून एक ह्याच्यापेक्षा छोटं घ्यायचं किंवा जरा हे रुटीन आता हे दात लावला आहे ना, की दात लावला की मग दुसरा आदत वासरू आपल्याला लागेलच ना, मग तेव्हा मग हाही घरची गाडी प्रयत्न करायचा.
हं, हं. तुमचं शिक्षण काय झालंय?
मी दहावी दहावी झालं माझं शिक्षण.
आणि याबरोबरच बैलगाडी क्षेत्राबरोबरच तुम्ही अजून दुसरं कशामध्ये आहात? काय काम करता?
दुसरं काय ड्रायव्हिंग, पहिल्या माझ्या गाड्या होत्या, मी गाड्या विकल्या, फोन घेतला आणि आता मग आता घरी असतो.
हं, हं,
आता थोडे वेळ कुठं काय रानातल्या रानात शेती करतो.
हं.
तुम्ही आधी जे जे कुणाबरोबर होता, मित्रांबरोबर होता ना, बैलांबर, अ, त्यावेळेस त्यांचं नियोजन वगैरे बघत होता कशी करतायत ते?
हां हो. हां, नियोजन त्यांचं नियोजन होतं. आता त्यांच्याकडे नियोजन असतं.
हं. त्याच्यामुळे फायदा किती मिळतो आपल्याला?
हां, फायदा जे ओळख असले आपले मैदानात तर तुम्हाला बैल भेटतो, नाहीतर तुम्ही पैशाशिवाय काय करू शकत नाही.
हं. हं.
पैसे असले तरच ह्यो नाद करू शकतो.
पैसे असले तरच.
हो, पैसे असले तरच. गरिबाचा नाद नाहीच ह्यो.
हं.
आजकाल तर गरिबाचा नादच नाही, राहिलाच नाही.
राहिलाच नाही.
तुमचा गरिबाचा किती पण बैल पळू द्या, तुम्हाला कोण देतच नाही.
हं.
ज्याचा गुलाला ते त्यालाच बैल भेटणार, दुसऱ्या कोणाला बैल देणार नाही.
हं.
कोण तुमचा खास जोडीदार असला तरी तुम्हाला हो म्हणणार, पुढच्या मैदानात तुम्हाला बैल गाडी हाणू, तेव्हा पण म्हणणार नाही जरा व्हायचं ते झालं, मी दुसऱ्या बैलावर घाल, मी आपल्याला म्हणणार झालो. मला दोन वेळा जवळच्या फसवले माणसांना की हाणू गाडी ये, नऊ वाजता फोन केला, अरे नाही तुझ्या बैलाला बैल पुरणार नाही आपला, तू दुसरा बैल घालू आपण.
हं. हं. म्हणजे शेवटच्या मोक्यावर ते नाही का?
हां, शेवटच्या मग मैदानाच्या दिवशी.
हं.
पुढे ये पुढे गप रे शंभो, गप ये पुढे, ये पुढे चल.
आता आपले जे न नवीन युवा वर्ग येतात यामध्ये मार्क आहे का?
हां मार.
आप आपला आता जे नवीन युवा वर्ग येतात, जसं तुम्ही म्हटला, असं एखादं आदत वासरू खरेदी करतात आणि डायरेक्ट मैदानात उतर उतरतात.
हां
त्यांना काही माहिती नसतं, म्हणजे ते खानाखुणा पण बघत नाहीत आणि तिथे डायरेक्ट मैदानात उतरतात.
हां,
पण होणारा खर्च त्यांनी कसा मॅनेज करावा आणि त्यात फायदा आहे का तोटा आहे?
अरे मैदानात जो नवीन येईल नव्यांचं कामच नाही की बाबा हे करायचं.
हं.
ती काय करतात, नवीन एक दोघा तिघा जण बैल घेतात, स्टार्टिंगला खर्च करतात आणि जेव्हा बैल पळायचा त्यांचा पळायचा ना ह्याच्यात येतो रूपात येतो तेव्हा ती खसतात.
हं. हं.
पैशामुळं माणूस रिवर्स येतो.
हं.
पैसे नाही भेटले की माणूस बैल तुमचा रिवर्स राहिला की तुम्हाला कोण पैरा देत नाही का काय करत नाही.
हं.
त्यामुळं मग माणूस मग जेव्हा बैल पळायला लागतो तेव्हा आपण हे करतो की बाबा आता पैसे नाहीत कसं पळवायचा, गाडीचं भाडं भेटत नाही, नाश्त्याला पोरांना पैसे हे करताय नाही भेटत नाही ती, त्याचं नुसताच खर्च होतो.
म्हणजे नुसताच नुसताच खर्च होतो.
एक मैदान खेळलं तर पाच सहा हजार रुपये तुमचं जातात. आता आम्ही इथलं कोरेगावातलं मैदान खेळतो तर गाडीला हजार रुपये जातात, ड्रायव्हरला पाचशे रुपये जातात, पावतीला हजार रुपये, बैलवाला म्हणतो आम्हाला लाजा गाजं तरी पैसे द्या पोरांपुरतं, त्याला दोन तीन हजार रुपये द्यायला लागतात.
हं. पण बक्षिसाच्या फरकावर असे अ, जातात का? बक्षिसाच बक्षीस जास्त असलं की मैदानावर जाणं, बक्षीस कमी असलं की न जाणं, असं काय ठरतं का?
किरण हां
असतं का?
नाही तसं आहे नसतं तसं.
तसं काय नसतं.
गप रे शंभू.
सुट्टीला कसं आहे शंभू?
सुट्टीला एक नंबर आहे, कोणी पण सोडायचा काय नाही त्याला, कोणी पण सोडू शकतं.
हं. हं.
असा धरला तरी सुटतो तो, त्याचं काही नाही प्रॉब्लेम नाही सुट्टीला वगैरे काय नाही.
गाडी कोण आणतं?
गाडी आपले बंटी ड्रायव्हर एकांबे ते गाडी आणतात.
हां. तेच आणतात.
हां ते सांगतात.
फिक्स असतात ते.
हो फिक्स असतं.
तुमचं काय स्वप्न आहे? तुम्हाला कोणाबर पायरा असा करायचा आहे जे तुमचं स्वप्न आहे?
काय ना आपल्याला चांगली बैल भेटावं, गरिबाचा बैल असू द्या पण आपला गुलालात राहावा बैल.
हं. हं.
आपला असं नाही की ह्याचा बैल मला भेटला पाहिजे, त्याचा बैल मोठा भेटायला पाहिजे असला तर तुम्हाला पैसे द्यावे लागतील, वायदे द्यावे लागेल तरच तुम्हाला बैल भेटणार.
हं. हं.
नाहीतर असा तुम्हाला बैल कोण म्हणणार नाही की तुझा लय पळतोय तर माझा तुझ्याबर घाल. आपण एखादा अंधारातलाच बैल घेऊन ग राहू शकतो मैदानात.
मग म्हणजे वायदीच्या सगळ्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळेच पैरे असे मिळत नाही आहेत आपल्याला.
वाय हा वायदीचा सगळ्या अडचण. हां, पहिरे नाही, हां बरोबर.
आणि जर पैरा चांगला मिळाला,
हां, तर आपण राहू शकतो.
कारण की आपल्या बैला आपल्या वासराबद्दल आपल्याला सगळं माहीत असतं, तो कसा पळतोय काय, पण त्याच्या जोडीला जर चांगला असला तर अजून चांगल्या प्रकारे तो पुढे जाऊ शकतो.
हां, कसा हो. चांगला पाहिजे. हो हो जाऊ शकतो.
चालेल, तुम्ही एवढी सगळी माहिती सांगितली तर त्याबद्दल खूप खूप आभार आहे आणि तुमच्या भविष्यातील सामन्यासाठी पण माझ्याकडून भरपूर अशा शुभेच्छा.
धन्यवाद.